यवतमाळमधून बिश्नोई गँगच्या गँगस्टरला अटक झालेली आहे. दोन वर्षांपासून त्याचं यवतमाळमध्ये वास्तव्य होतं. भूपेंदर सिंग अनेक गुन्ह्यात आरोपी आहे. भूपेंदरला अमेरिकेतून फंडिंग होत असल्याचा सुद्धा पोलिसांना संशय आहे. लॉरेन्स बिश्नोई आणि बिन्नी गुजर गँगच्या गँगस्टरला Yavatmal पोलिसांनी अटक केली आहे. दोन वर्षांपासून यवतमाळच्या जामरोड भागात हा वास्तव्याला होता. आरोपी भूपेंदर सिंग उर्फ रघु उर्फ भिंडा जालंधर पंजाब या ठिकाणी तो राहत होता असं आरोपीचं नाव आहे. दोन हजार तेवीस मध्ये राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यात खून करून हा फरार झाला होता. आपले प्रतिनिधी श्रीकांत राऊत सध्या आपल्या सोबत आहेत. श्रीकांत, काय अधिक माहिती आहे?
मनश्री, अतिशय मोठी कारवाई Yavatmal पोलिसांनी केलेली आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगचा आहे त्याला यवतमाळतून अटक करण्यात आली आहे. जवळपास दोन वर्षांपासून तो Yavatmal वास्तव्यास होता. मुख्यत्वे हा आरोपी जो आहे हा बिश्नोई गँगसाठी स्लीपर सेल म्हणून काम करत होता आणि कॉन्ट्रॅक्ट किलर म्हणून देखील तो या संपूर्ण गँगसाठी काम करत होता. अनेक गुन्हे त्यांनी घडवलेले आहेत. पंजाबमध्ये जवळपास सोळा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत आणि राजस्थानमध्ये देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. कॉन्ट्रॅक्ट किलर म्हणून तो त्याला जे फंडिंग यायचं ते अमेरिकेतून फंडिंग त्याला मिळायचं. दरमहा पंचवीस हजार रुपये त्याला तिथून मिळत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. सौरभ गुजर जो अमेरिकेत वास्तव्यास आहे त्याच्याकडून त्याला हे फंडिंग होत होतं आणि यवतमाळमध्ये तो एक ढाबा व्यावसायिक असल्याची बतावणी करून वास्तव्याला होता आणि कुठलीही मर्डर किंवा कोणतंही किलिंगचं ऑर्डर त्याला जर आली तर तो यवतमाळातून बाहेर जात होता आणि तेथे काम फत्ते करून तो परत यवतमाळात येत असल्याची एकंदर माहिती आहे. या आरोपीवर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर पंजाब राजस्थानमध्ये पंचवीस हजाराचं बक्षीस देखील राजस्थान पोलिसांकडून ठेवण्यात आलेलं होतं. तर त्या राजस्थान पोलीस आता यवतमाळात आलेली आहे आणि या आरोपीला ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू आहे. मनश्री.
धन्यवाद श्रीकांत दिलेल्या या माहितीबद्दल.